मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आज आपल्याला बघायला मिळणार आहे सत्याचा पंचनामा. तर इथे या टास्कमध्ये घरातल्या व्यक्तींबद्दल बिग बॉस आणि इतर लोक काय विचार करतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचविला जाणार आहे आणि त्याबद्दल टीम्सचं काय मत आहे आणि त्यावरनं ते बजर दाबणार आहे. तर मित्रांनो, हा टास्क खूपच इंटरेस्टिंग होणार आहे आणि यामध्ये हे सुद्धा दिसून आलेलं आहे की जान्हवीला निकीची सावली म्हटलं गेलं आहे. तर त्यावर आता जान्हवी आणि निकी या दोघींचं काय रिॲक्शन असणार आहे ते पण आपल्याला बघायला मिळेलच. त्याचबरोबर आर्याला निकीने बालिशसुद्धा म्हटलंय. तर आता यावर टीम बी तिला आर्याला किती सपोर्ट करेल आणि निकीचं काय काय रिॲक्शन राहील, तिचं भांडण, हे सगळं आपल्याला बघायला मिळणारच. आणि त्याचबरोबर इथे अंकिताचा एक नवीन चेहरा दिसेल आपल्याला, कारण अंकिताने आपला गेम खूप स्ट्रॉंग केलेला आहे आणि त्याचबरोबर एक फर्म स्टँडसुद्धा घेताना ती दिसणार आहे. तर हे सगळं तर आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये कळेलच, पण असल्या सगळ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.